बातमी महाराष्ट्रातून. साईबाबांच्या नगरीत 2 दिवस भरणार पत्रकारांचा मेळा. व्हॉइस ऑफ मीडियाचे 31 ऑगस्ट रोजी शिर्डीत राज्य अधिवेशन, हजारो पत्रकारांची उपस्थिती. जगात 3,70,000 सदस्य संख्या असलेल्या आणि देशातील क्रमांक 1ची पत्रकार संघटना व्हॉइस ऑफ मीडिया या आंतरराष्ट्रीय पत्रकार संघटनेचे राज्यस्तरीय शिखर अधिवेशन शिर्डी येथे 31 ऑगस्ट व 1 सप्टेंबर रोजी होत आहे. यानिमित्त राज्यातील हजारो पत्रकारांचा मेळा साईबाबांच्या नगरीत भरणार आहे. या अधिवेशनात पत्रकारांच्या प्रलंबित समस्या, प्रश्नांवर चर्चा, ठराव होणार आहेत. त्याचबरोबर 2 दिवसात पत्रकारांसाठी विविध चर्चासत्रे, बौद्धिक व सांस्कृतिक मेजवानीचेही आयोजन करण्यात आले आहे. व्हॉइस ऑफ मीडिया पत्रकार संघटनेच्या अधिवेशनाचे पहिले सत्र 31 ऑगस्ट रोजी सकाळी 9 वाजता सुरू होणार आहे. यावेळी संघटनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांचा परिचय, आमची भूमिका, कार्य व जबाबदारी तसेच संघटनेच्या सरदारांची कामगिरी सांगितली जाणार आहे. दुसऱ्या सत्रात सकाळी 11 वाजता अधिवेशनाचे उद्घाटन विधान परिषदेच्या उपसभापती नीलमताई गोरे यांच्या हस्ते होणार आहे. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी राज्याचे महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे उपस्थित राहणार आहेत. यावेळी राज्याचे आदिवासी विकास मंत्री माननीय डॉक्टर विजयकुमार गावित, आमदार सत्यजित तांबे, माजी खासदार हेमंत पाटील, मालपाणी उद्योग समूहाचे संचालक संजय मालपाणी, नंदुरबार जिल्हा परिषदेच्या बांधकाम सभापती हेमलता अरुण शितोळे पाटील व भाजप युवा मोर्चाचे विक्रम पाचपुते हे उपस्थित अतिथी म्हणून असणार आहेत. यानंतर मान्यवरांच्या हस्ते व्हॉइस ऑफ मीडियाच्या स्मरणिकेचे प्रकाशन होणार आहे. यावेळी व्हॉइस ऑफ मीडिया जीवन गौरव पुरस्कार 2024चे वितरण आंतरराष्ट्रीय ख्यातीचे ज्येष्ठ शिल्पकार, चित्रकार प्रमोद कांबळे यांच्या हस्ते होणार आहे. यंदा विजय बाविस्कर, ज्येष्ठ पत्रकार भाऊ तोरसेकर, अशोक वानखेडे, तुळशीदास भोईटे व सरिता कौशिक हे या पुरस्काराचे मानकरी असणार आहेत. अधिवेशनाचा समारोप दिनांक 1 सप्टेंबर रोजी दुपारी 2:30 वाजता होणार आहे. यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, काँग्रेसचे विधिमंडळ नेते आमदार बाळासाहेब थोरात, आमदार लहू कानडे, आमदार क्षितिज ठाकूर, शेतकरी नेते रविकांत तुपकर, साईबाबा विश्वस्त संस्थानाचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्षनाथ गाडीलकर यांची प्रमुख उपस्थिती आहे. यावेळी मान्यवरांच्या हस्ते व्हॉइस ऑफ मीडियात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या विभागीय अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष आणि तालुका अध्यक्ष यांचा पुरस्कार देऊन सन्मान होणार आहे. या अधिवेशनास 2 दिवस भरगच्च कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून पत्रकारांनाही एक पर्वणी ठरणार आहे. व्हॉइस ऑफ मीडियाचे केवळ राज्यातील नव्हे तर देशातील आणि आंतरराष्ट्रीय पदाधिकारीही या अधिवेशनाला हजेरी लावणार आहेत. भारतातील सर्व राज्याचे प्रदेशाध्यक्ष तसेच नेपाळ, स्पेन, अफगाणिस्तान यासह विविध देशातील निमंत्रित सदस्य अधिवेशनास येणार आहेत.
राज्यातील संघटनेच्या सर्व पदाधिकारी, सदस्यांनी मोठ्या संख्येने या अधिवेशनाला उपस्थित राहावे, असे आवाहन राष्ट्रीय अध्यक्ष संदीप काळे, प्रदेश अध्यक्ष अनिल मस्के, प्रदेश कार्याध्यक्ष योगेंद्र दोरकर, प्रदेश उपाध्यक्ष अजित कुंकुलोळ यांनी केले आहे.